काही जणांची वृत्ती अशी असते की त्यांचं नाक कापलं गेलं तरी ते म्हणतात की भोकं तर अजून आहेतच ना, आणि अशीच काहीशी अवस्था उबाठा गटाची झालेली आहे. आदित्य ठाकरे यांनी उबाठा गट सोडून जाणाऱ्यांवर भाष्य केलेलं आहे. मात्र हे भाष्य करत असताना आपण अनेकांच्या भावना दुखावत आहोत आणि यामुळे आपल्या या गटाला आणखी खिंडार पडू शकतं याची कल्पनाच कदाचित आदित्य ठाकरे यांनी केली नसावी आणि म्हणूनच आपल्या वैफल्यातून आदित्य ठाकरे असं बोलून गेलेले असावेत. आता आदित्य ठाकरे नेमकं काय बोललेले आहेत आणि यामुळे त्यांचं हे भाष्य त्यांच्यावरच आणि त्यांच्या गटावर कसं बुमरँग होणार आहे हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर, मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा, ही काळाची गरज आहे आणि आपली नैतिक जबाबदारी देखील. hindu प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनल्सला आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठाकरे गटाला जे खिंडार पडत चाललेलं आहे त्यावरून पत्रकाराने आदित्य ठाकरे यांना प्रश्न केला. त्यावर बोलताना आदित्य ठाकरे असं बोलले की गेल्या 2.5 वर्षात आणि आताही आम्ही कोणालाही थांबवण्याचा प्रयत्न केलेला नाही आणि यापुढेही करणार नाही, कारण काही स्वार्थी लोक आहेत जे काही मिळवण्यासाठी फक्त दुसरीकडे जात असतील तर त्यांना ना mumbai ची काळजी आहे ना मराठी माणसांची. अशा लोकांना आमच्या सोबत ठेवण्यात आम्हाला काहीही रस नाही. आमच्या सोबत एक चांगली नवीन फळी तयार झालेली आहे, ती तुम्ही विजयी होताना पाहाल. आता बघा आदित्य ठाकरे काय बोललेले आहेत की गेल्या 2.5 वर्षात जे गेले आणि आताही जे जात आहेत त्यांना आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केलेला नाही. म्हणजेच काय की आमचा नळ गळका आहे, मात्र या गळक्या नळाचा बंदोबस्त आम्ही करणार नाही आहोत, तर या गळक्या नळातून जे पाणी वाहून जातंय ते आम्ही असंच वाहून जाऊ देणार आहोत. खरं तर आदित्य ठाकरे यांना हे कळायला मार्ग नाहीये की यांचा नळ गळका आहे की यांची तोटीच तुटलेली आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसांमध्ये धुळे, कोकण, sambhajinagar, pune इथले अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते काही शिंदेच्या गटामध्ये सामील झाले तर काही जण थेट भाजपमध्ये प्रवेश करते झाले. म्हणजे यांच्या नळाला गळकी लागलेली नाहीये तर यांची तोटीच तुटलेली आहे. तरीही आदित्य ठाकरे असं म्हणत आहेत की आम्ही यांना कोणालाही थांबवण्याचा प्रयत्न करणार नाही, केलाही नाही, पुढेही आम्ही असं काहीच करणार नाही. म्हणजे यांना स्वतःहून कुठलेही प्रयत्न करायचे नाहीयेत आणि जे लोक जात आहेत त्यांच्या नावाने फक्त गद्दार, खोकेबाज आणि दगाबाज अशी बोंबाबोंब करायची आहे. खरं तर राजन साळवी यांनी आपल्या पराभवाचं खापर विनायक राऊतांवर फोडलं आणि आपलं गाऱ्हाणं घेऊन ते जेव्हा मातोश्रीवर गेले तेव्हा उद्धव ठाकरे यांनी आपल्या नेहमीच्या उद्धट स्वभावानुसार त्यांना सांगितलं, गेट आउट, तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही खुशाल जाऊ शकता, मात्र मी विनायक राऊत यांच्याबद्दल काहीही बोलणार नाही, त्यांच्यावर कार्यवाही करणार नाही. त्याचं कारण स्पष्ट आहे, विनायक राऊत सध्या खासदार आहेत आणि उद्धव ठाकरे यांना धास्ती आहे की आपण आपल्या निवडून आलेल्या खासदारांना किंवा आमदारांना जर नाराज केलं तर ही मंडळी जी आत्ताच विचार करत आहेत शिंदे गटामध्ये सामील होण्याची, ते लगेच निघून जातील आणि मग आपल्या या गटामध्ये आपली चांडाळ चौकडी आणि आपलं पोरग असेच उरतील. त्यामुळे उद्धव ठाकरे निवडून आलेल्या कुठल्याही आमदार किंवा खासदाराला नाराज करणार नाही. मात्र जे पदाधिकारी, जे माजी आमदार किंवा खासदार आहेत, जे उबाठा गट सोडून चाललेले आहेत, त्यांना ते खुशाल जाऊ देत आहेत. आदित्य ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की जे जात आहेत ना त्यांना ना मराठी माणसाची काळजी आहे ना मुंबईची काळजी आहे. असं? अरे वा रे वा आदित्य ठाकरे, तुम्हाला मराठी माणसाची किती काळजी आहे हो आणि मुंबईची किती काळजी आहे. मुंब्र्यामध्ये नुकतीच जी घटना घडली, एका मराठी पोराला तिथे हिंदीमध्ये बोल अशी सक्ती करून त्याच्याकडून जाहीर माफी मागून घेण्यात आली, यावर तुम्ही काही भाष्य केलं का? नाही. एका मराठी कुटुंबाला अमराठी कुटुंबाने कल्याणमध्ये बेदम मारहाण केली, यावर तुम्ही काही भाष्य केलं नाही. पांडे नावाच्या एका अमराठीने मराठी असलेल्या पोलिसांनाच मारलं, यावर तुम्ही काही बोललात नाही. आणि तुम्ही वर तोंड करून बोलत आहात की जे आमचा गट सोडून जात आहेत त्यांना mumbai आणि मराठी माणसाची अजिबातच काळजी नाही. ते तर तुमच्या वागण्यातून सुद्धा दिसूनच येतं हो. इकडे तुमच्या गटाला खिंडार पडत होतं आणि तुम्ही सहकुटुंब सहपरिवार म्हणजे कोमटराव, पेंग्विन, त्यांच्या मातोश्री आणि त्यांचे बंधू असे सगळेजण इंग्रजी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी देशाबाहेर निघून गेलात. तुमच्या माघारी इकडे लोक दुसऱ्या गटामध्ये आणि पक्षामध्ये जात होते आणि तुम्ही लंडनमध्ये बर्फ बर्फ खेळत होतात. तर तुमचा तो भोंगा इंग्रजी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी, आम्ही मुद्दाम म्हणतोय हा, याचं कारण सुद्धा तुम्हाला आता कळेल. इंग्रजी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी यांचा भोंगा शिमल्यात जाऊन बसलेला होता. आता आदित्य ठाकरे हे जे म्हणत आहेत ना की मराठी माणसाची यांना काहीच काळजी नाही, मराठीची यांना काहीच काळजी नाही, आदित्य ठाकरे यांचं शिक्षण तरी मराठी शाळेमध्ये झालेलं आहे का? तर नाही. आदित्य ठाकरे यांचं शिक्षण इंग्रजी माध्यमातून इंग्रजी शाळेमध्ये, हाय प्रोफाईल शाळेमध्ये झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांना मराठीची जर इतकीच चाड आहे तर मग उद्धव ठाकरे यांनी आपल्या पोरांना बालमोहन विद्या मंदिरामध्ये का बरं प्रवेश घेऊन दिला नाही आणि मराठीमध्ये का नाही शिकवलं? मराठीचा मुद्दा पुढे करणारी ही सगळी मंडळी आपल्या मुलांना एकतर हाय प्रोफाईल इंग्रजी माध्यम असलेल्या शाळांमधून शिकवतात किंवा परदेशामध्ये इंग्रजी विद्यापीठांमध्ये शिकण्यासाठी पाठवतात आणि इकडे मराठी मराठी करत मराठी लोकांवरच अन्याय करत सुटतात. तो कसा? तर निष्ठावंत शिवसैनिकांना डावलून नुकत्याच पक्षात आलेल्या प्रियंका चतुर्वेदी या अमराठी बाईला राज्यसभेवर पाठवण्याची गरजच काय होती? तेव्हा यांना एखादा मराठी निष्ठावंत कार्यकर्ता किंवा यांचा नेता दिसला नाही का? आता mumbai महानगरपालिका डोळ्यांसमोर ठेवून ह्या लोकांची पुन्हा एकदा नाटकं चालू झालेली आहेत. अनेक जण असं म्हणतात की विधानसभेला यांचा जो दारुण पराभव झालेला आहे त्यामुळे उबाठा गटाचं नाक कापलं गेलेलं आहे. मात्र आमचं स्पष्ट मत असं आहे की जे नाक गळकं आहे ते कापण्याची गरजच नसते. mumbai महानगरपालिकेसह महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये सुद्धा यांचं हे गळकं नाक असंच वाहत राहणार आहे. जे निष्ठावंत उबाठा गट सोडून जात आहेत त्यांच्यावर आदित्य ठाकरे म्हणजेच पेंग्विन असा आरोप करतोय की यांना mumbai ची आणि मराठी माणसाची अजिबातच काळजी नाही. म्हणजे एक प्रकारे हा आरोप आपल्या आजोबांवरच पेंग्विन करतोय असं कुठेतरी वाटायला लागतं. म्हणजे ज्या माणसांना mumbai ची आणि मराठी माणसाची अजिबातच काळजी नाही किंवा चाड नाही अशाच लोकांना बाळासाहेब ठाकरे यांनी जवळ केलं होतं असं आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे का? आपल्या आजोबांनी कष्टाने उभी केलेली SHIVSENA आपण आणि आपल्या पित्याने मातीत घातलेली आहे हे यांच्या कधी लक्षात येणार आहे की नाही? की यांच्या आजूबाजूला असलेले यांचे जे खुशमस्करी लोक आहेत म्हणजे अनिल परब झाले, मिलिंद नार्वेकर, भोंगा राऊत आणि देसाई यांच्यासारख्या खुशमस्करी करणाऱ्यांच्या स्तुती सुमनांवर खुश होऊन हे असेच गाफील राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी आपल्या पित्याने DEVENDRA FADANVIS यांना आव्हान दिलं होतं, एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहीन. अरे पण कुठे राहीन हे सांगितलंच नव्हतं ना. म्हणूनच DEVENDRA FADANVIS नववर्षामध्ये गडचिरोलीमध्ये जाऊन तिथल्या नक्षलवाद्यांकडून आत्मसमर्पण करवून घेत असताना तुमचे पिताश्री इंग्रजी नववर्षाचं स्वागत करण्यासाठी लंडनला निघून गेलेले होते. हा फरक आहे माणसा माणसातला, हा फरक आहे महाराष्ट्रासाठी झटणाऱ्या नेत्याचा, हा फरक आहे DEVENDRA FADANVIS मधला आणि तुमच्या पित्यामधला. तेव्हा mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून अद्वा तद्वा बोलत बसण्यापेक्षा आपण खरंच आजपर्यंत मुंबईसाठी काय केलेलं आहे याचा आढावा घेऊन भविष्यात आपण मुंबईसाठी काय काय करू शकतो याची एक यादी जाहीर करावी. फक्त कुठल्याही प्रकल्पाला, विकास कामाला विरोध करणं म्हणजे मुंबईसाठी काम करणं असं होत नसतं. 8-8, 10-10 वर्षाचे चिमुकले लेकरं घेऊन आरेमध्ये जाऊन कारशेडला विरोध करून आपण महाराष्ट्राचं 10,000 कोटी रुपयांचं नुकसान केलेलं आहे हे कदाचित या पेंग्विनच्या गावी सुद्धा नसेल. आणि हा पेंग्विन म्हणतो की जे आम्हाला सोडून जात आहेत त्यांना मराठी आणि मुंबईची अजिबातच काळजी नाहीये. यांना तरी मराठी आणि मुंबईची किती काळजी आहे हो? 25 वर्ष आपण खा खा खाल्लंय मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या तिजोरीवर डल्ला मारून, आणि आता हे कुरण आपल्या हातून चाललं जाणार म्हणून ह्या बकऱ्या मॅ मॅ करायला सुरुवात करत आहेत. मात्र जे हाल यांचे विधानसभा निवडणुकीमध्ये झालेले आहेत तसेच हाल यांचे mumbai महानगरपालिकेमध्ये सुद्धा होतील यात तीळमात्र शंका नाहीये. त्याचं कारण असं आहे की आता वरळीकरांना देखील पश्चाताप होत असेल की आपण कोणत्या दगडाला निवडून दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की वरळीकर मतदार जेव्हा त्यांचे प्रश्न घेऊन मातोश्रीवर जातात तेव्हा त्यांना तिथे प्रवेश नकारला जातो, आपला आमदार आपल्याला भेटत नाही याचा पश्चाताप आता 5 वर्ष वरळीकरांना करायचा आहे. असाच पश्चाताप पुढची 5 वर्ष मुंबईकरांना जर करायचा नसेल तर मुंबईकरांनो आताच वेळीच सावध व्हा आणि गेली 25 वर्ष जी लोक आपल्याला लुटत खात आलेली आहेत, आपल्याच टॅक्सच्या पैशांवर डल्ला मारत आलेली आहेत, त्यांना परत एकदा बोकांडी बसवून घेऊन मुंबईचा विकास आणि प्रगती यामध्ये अडथळा निर्माण करू नका. तेव्हा mumbai महानगरपालिकेमध्ये निवडणुकीच्या वेळी मतदान करत असताना या सगळ्या गोष्टींचा एकदा नक्की विचार करा, इतकीच कळकळीची विनंती. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका, पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा. ही काळाची गरज आहे आणि आपली नैतिक जबाबदारी देखील. hindu प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनल्सला आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होत असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जन आणि रोजगाराच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील यासाठी तुमचं सहकार्य, पाठिंबा आणि आशीर्वाद अत्यंत गरजेचे आहेत. म्हणून पुन्हा एकदा विनंती, MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपये असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने नेहमीच वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.